निळाई आकाशाची कशी लालसर झाली, रातीच्या वधूला जणू आणायला निघाली. दाटे अंधार चोहीकडे करून संध्येची पाठवण, मागे सोडून जाईजी धुसर क्षणांची आठवण. नमस्कार मंडळी, शितलची दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही शेतातील मकेच्या कणसाची हुरडा पार्टी करणार आहोत. याचा पूर्ण व्हिडिओ पुढे आहे, तो सर्वांनी पहा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कुणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, तसेच लाईक शेअर करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे माहेरचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.